पावसाळ्यात वीज पडणं तशी सामान्य बाब आहे, पण वीज पडल्यानं अनेकांना आपलं प्राण देखील गमवावं लागतं. वीज पडून मृत्यू झाल्याच्या अनेक घटना यापूर्वी समोर आल्या आहेत, पण देव बलवत्तर असल्यास जीव वाचू शकतो. अशीच घटना घडली आहे जी चर्चेचा विषय ठरली आहे. पाऊस सुरू होता तेव्हा एक मुलगी तिच्या घराच्या गच्चीवर डान्सचा व्हिडिओ शूट करत होती. तेव्हा अचानक तिच्या पाठीमागे काही फुटावर वीज पडली. तेव्हा मुलगी घाबरली आणि तिथून निघून गेली. ही धक्कादायक घटना व्हिडिओत कैद झाली आहे. हा व्हिडिओ कोणाच्याही अंगावर काटा आणणारा आहे. ही घटना बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील सिरसिया गावातील असल्याची माहिती मिळत आहे. सीतामढीमध्ये खूप दिवसानंतर जोरदार पाऊस झाला होता. तेव्हा सानिया कुमारी तिच्या घराच्या गच्चीवर पावसात डान्सचा व्हिडिओ बनवत होती, तेव्हा ही घटना घडली. सुदैवानं सानियाला या घटनेत कोणतीही इजा झाली नाही. मात्र या थरारक घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.